मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज म्हणतो, जवळजवळ आज मी माझ्या कारभारणीला गमावून बसलो असतो. हे ऐकताच आता सुशीलाला जरा धक्का बसतो. युवराज आता सुशीलाला देखील बोलू लागतो, या सुरेखा मावशीमुळे आज माझ्या कारभारणीचा जीव गेला असता, तुम्हाला समजतंय का आईसाहेब? तेव्हा आता सुशीला रागातच सुरेखाकडे पाहू लागते. त्यावेळी आता या दोघांना या घरात मी राहू देणार नाही अशी युवराज आता शपथच घेतो आणि डॉल्बीला व सत्याला म्हणतो की तुम्ही पोलिसांना फोन करा अगोदर, यांची कारस्थानं मला सांगायची आहे. त्यावेळी सुरेखा आणि संग्राम हे दोघेही खूप घाबरतात. सत्या आता फोन करणार असतो, तेवढ्यातच बापूसाहेब म्हणतात, थांब सत्या, मी आहे ना इथे अजून, असं म्हणून ते सुरेखाला देखील जाब विचारतात, हे खरं आहे का? डॉल्बी म्हणतो, तुम्ही त्यांना का विचारताय? अहो चोराने चोरी केल्यानंतर तो कधी सांगेल का तुम्हाला मी खरं बोलतोय ते? सकाळी जेव्हा त्या तिकडे उद्घाटनाच्या वेळी जाण्यासाठी नकार देत होत्या ना, तेव्हाच मला सर्व काही समजलं होतं, असं म्हणून आता बापूसाहेबांना डॉल्बी सुरेखाची खोटी बाजू काय आहे ते सांगत असतो. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, डॉल्बी थांबा तुम्ही, मी आहे ना इथे, मी बोलतो, असं म्हणून ते सुरेखाला पुन्हा जाब विचारू लागतात. आता सुरेखा नाही होऊन पडते आणि म्हणते, अहो सरकार, खरं तर मलाच मारण्याचा इथे कट रचला जातोय. आता सुरेखा म्हणते की तायडीने आणि तिच्या सुनेने मिळून मलाच मारण्याचा हा कट रचलाय. तेव्हा चित्रा म्हणते, हो खरं आहे. सुशीला आणि आता पिंकी एकमेकींकडे पाहतच राहतात. मग त्यानंतर चित्रा म्हणते, सकाळी धाकल्या सासूबाईंना हातकडी लावून घेऊन जाण्याचा प्लॅन फक्त पिंकीचाच होता. पुढे आता सुरेखा हुशारीनेच म्हणते, काय ग पोरी, ए पिंकी, मला सांग आता, सकाळी तू मला जबरदस्तीने इकडून घेऊन गेली, माझ्या हातात हात कड्या घातल्या आणि तेथे सुद्धा चावी हरवल्याचं नाटक केलं, म्हणजे तुला मला मारायचंच होतं ना? आता पिंकीलाच धक्का बसतो, हिने माझा डाव माझ्यावर उलटवला. आता युवराज लगेच पिंकीची बाजू घेतो आणि म्हणतो, काय सुरेखा मावशी, तुमचं हे काय चाललंय? अहो तुम्ही बऱ्या झाल्या आहात ना, ते फक्त माझ्या बायकोमुळे. भूकंप झाला, दुष्काळ झाला तरी त्याची जबाबदारी माझ्या बायकोनेच घ्यायची का, की तिच्यामुळे सर्व काही झालंय असं तुम्हाला वाटतं का? अहो आता माझ्या चांगलीच गोष्ट लक्षात आली आहे, माझी बायको म्हणजे माणसं जगवणारी स्त्री आहे. तेव्हा संग्राम म्हणतो, हो बरोबर आहे, तू तुझ्या बायकोला ओळखतोस तसं तू तुझ्या आईला सुद्धा ओळखतोस ना, एक नंबरची पाताळयंत्री ती बाई आहे. तेव्हा आता युवराज, सत्या आणि डॉल्बी हे तिघेही बरोबरच ओरडतात आणि संग्रामची बोलतीच बंद करतात. युवराज आता रागातच म्हणतो, माझ्या आईबद्दल अजिबात बोलायचं नाही, मुस्काट फोडेन, थोबाड बंद ठेव अगोदर. त्यावेळी छबीसुद्धा सुशीलाची बाजू घेऊन मुस्काट फोडेन असं म्हणते. तेव्हा संग्राम रागातच म्हणतो, आवाज खाली. छबी त्याच आवाजात आता म्हणते की तू आवाज खाली करायचास. तेव्हा सुशीला म्हणते, ए गप्प बसतोस का संग्राम? अरे तुझ्या या आईने ना तुझ्या डोळ्यावर अशी झापडं बांधली आहेत. अरे तुला जे काही माहीत नसेल ना ते मी तुला सांगू शकते. तुझी आई म्हणजे एक नंबरची खोटारडी बाई आहे. अरे हिचे एक एक प्रताप सांगितले ना तुझी मान अशी शर्मेने लाजेने खाली जाईल. सांगू का ग सुरेखा तुझे प्रताप तुझ्या लेकाला सांगू का, असं सुशीला आता तिला म्हणते. त्यावेळी सुरेखा म्हणते, तू काय सांगणार ग माझे, सांगू का तुझे प्रताप तुझ्या मुलांना, असं म्हणून आता सुरेखा देखील लगेच सुशीला विरोधात सर्व काही सांगू लाग. अगं मी लाख बदनाम असेल परंतु तू काही देवी नाहीयेस, तू घमेंडी आहेस, हट्टी आहेस, तुला जे हवं ते मिळवण्यासाठी तू कुठल्याही थराला जाऊ शकतेस. अगं तू स्वतःच्या पोरांची आणि सुनेची नाही होऊ शकली तर तू इतरांची काय होणार आहेस. पुढे आता सुरेखा बापूसाहेबांना जा विचारते की बाईनेच मला गावाबाहेर काढलं म्हणूनच माझी मानसिक स्थिती खूप ढासळली होती. ऐन उमेदीची माझी वर्ष मी एखाद्या पुतळ्यासारखी जगून काढलीये. तेव्हा पिंकी आता बस सुरेखा मावशी बस, अहो तुम्हाला जे काही भोगावं लागलं ते कुणी नाकारत नाहीये. अहो माझ्या सासूबाईंनी जे काही केलं ना ते त्यांचा संसार वाचवण्यासाठी त्यांच्या संसारामध्ये येऊन खूप मोठी चूक केली. अहो तुम्ही म्हणता ना माझ्या डोक्याला मार लागला मार लागला, तो एक अपघात होता आणि मी ज्या सुरेखा मावशींना इथे घेऊन आले ना त्या माझ्याच जीवावर उठले आहेत. त्यावेळी आता घाटवाडीच्या मुलीच्या तोंडून आज सासूचं कौतुक ऐकायला मला मिळते असं सुरेखा म्हणते. अहो सरकार तुम्ही पाहिलं ना, या दोघीही आता एकत्र आल्या आहेत, या दोघींची युती झाली आहे, कारण दोघींनाही मला आता घराबाहेर काढायचंय, पण या दोघींना पुरून उरून शेवटी मी इथे आहे ना म्हणून मला मारण्याचा या दोघींनी कट रचलाय. आता चित्रा ही सुरेखाची बाजू घेत बापूसाहेबांना म्हणते की धाकल्या सासूबाईंकडे तर सर्व काही आहे, घर आहे, पैसा अडका आहे, आता तर नवरासुद्धा आहे, मग त्या का कुणाच्या जीवावर उठतील. सुरेखा आता बापूसाहेबांना म्हणते याची शिक्षा म्हणून आत्ताच्या आत्ता तुम्ही आयडीला या सरकार वाड्याबाहेर काढायचं. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. तेव्हा आता युवराज रागातच म्हणतो आम्ही मी पाहतोच ना आता आमच्या आईसाहेबांना कोण घराबाहेर काढता येते. तेव्हा आता संग्राम म्हणतो आता मी पण पाहतो ना माझ्या आईला कोण अडवतंय ते, तेव्हा तू कोण रे अडवणारा असं सुशीला आता रागातच म्हणते. आणि आता मी पण पाहते ना मला कोण या घराबाहेर काढतं ते, असं म्हणून ती सरळ आता सुरेखाला जाब विचारते, काय ग तू कोणत्या हक्काने माझ्या नवऱ्याला सरकार सरकार म्हणून घेतेस? अगं कोणत्याही पंचायतीत गेलीस ना तरीही तू सरकारांची दुसरी बायको असणार आहे, पहिली नाही. आता मीच तुला घराबाहेर काढते असं म्हणून सुशीला सुरेखाचा हात पकडते, फरफटतच तिला घराबाहेर घेऊन चाललेली असते. सुरेखा तो हात झिडकारते आणि सोड मला तायडे असं म्हणते. आता रागातच सुरेखा म्हणते मला मारायला निघालीस का, शेवटी आलीच ना तू अवकातीवर. आता सुशीला म्हणते माझी लायकी काढणारी तू कोण ग, अगं माझ्या नवऱ्याला फसवून तू त्यांच्याबरोबर लग्न केलंस, तू घरभेदी आहेस घरभेदी. त्यावेळी बास सुशीला असं म्हणून सुरेखा आता तिच्यावर हात उचलणार असते तेव्हा तोच हात पिंकी आता पकडते आणि म्हणते माझ्या सासूबाईंवर अजिबात हात उचलायचा नाही असं म्हणून ती तो हात झिडकारून टाकते. आता पिंकी सुरेखाला चॅलेंज देते की मी तुम्हाला या घरात आणलं ना आता मीच तुम्हाला या घराबाहेर काढणार. उलटी गिनती सुरू करा आता सुरेखाबाई असं पिंकी आता तिला म्हणते. तेव्हा आता संग्राम पुढे होतो आणि म्हणतोय पिंकी अगं तू धमकी देणारी कोण आहेस ग, अगं हा वाडा माझ्या आणि माझ्या आईच्या मालकीचा आहे. मी तुम्हाला किती वेळा सांगितले, माझ्या आईने राहून दिलं म्हणून तुम्ही इथे राहता. युवराज म्हणतो मला हे अजिबात सहन होत नाहीये, आता मी सुद्धा या गोष्टीचा तुकडा पाडणारच आहे. तेवढ्यातच धनंजय तेथे येतो आणि म्हणतो बापूसाहेब वाटोळं झालं. तेव्हा बापूसाहेब विचारतात पक्ष श्रेष्ठींबद्दल. आता धनंजय काहीतरी सांगणार असतो. बापूसाहेब म्हणतात थांबा, आपण वर ऑफिसमध्ये जाऊन बोलूयात. त्यावेळी आता सुरेखा बापूसाहेबांना अडवत म्हणते थांबा, या गोष्टीचा आज काहीतरी तुकडाच पाडा, अगोदर काहीतरी निर्णय घ्या सरकार. एकतर या घरात तायडी राहील किंवा मी राहील, काहीतरी सांगा आम्हाला. तेव्हा आता बापूसाहेब खूप चिडतात आणि म्हणतात इथे आम्हाला आमचं टेन्शन, राजकारण पाहायचं, जनसेवा करायची आणि ही घरातील भांडणंसुद्धा सोडवत बसायचं का? तुम्ही दोघीही काहीही करा, मला काहीही सांगू नका. एकमेकींच्या झिंज्या उपटा, नाहीतर अजून दुसरं एकमेकींच्या डोक्यात काहीतरी घाला. जी टिकेल ना तीच या घरात राहील. आणि सुशीला देवी तुम्हीसुद्धा एकीकडे आमच्यावर प्रेम असल्याचं दोघीही दावा करतायत, परंतु डोक्याला नुसता मनस्ताप दिलाय, मनस्ताप. चला जावई बापू असं म्हणून बापूसाहेब आता धनंजयला घेऊन ऑफिसमध्ये जातात. तेव्हा युवराज म्हणतो मला हे काहीही नकोय, कारण आता या युती वगैरेमध्ये अजिबात पडायचं नाही असं म्हणून तो पिंकीला घेऊन आता रूममध्ये जातो. त्यावेळी तेथे असणारे सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. डॉल्बी म्हणतो हे काय चाललंय छबीताई आपल्या घरात? छबी म्हणते बघ ना आता. सत्या म्हणतो पिंकी म्हणाली ना सर्व काही होईल व्यवस्थित. तेव्हा छबी म्हणते आता युवराज पिंकीला या सर्व गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ देईल असं मला वाटत नाही. रूममध्ये आता युवराज खूपच चिडलेला असतो. त्यावेळी पिंकी त्याला शांत राहण्याचा सल्ला देते, पण युवराज म्हणतो तुमच्या जीवावर हे सर्वजण उठले होते, अहो पुन्हा तुमचा तोच अपमान मला नाही सहन होणार. तुम्ही माझ्या काळजाचा तुकडा आहात कारभारीनबाई, माझा मान सन्मान आहात, माझा जीव आहात. तुम्हाला समजत नाही का माझा जीव तुमच्यासाठी तिळतिळ तुटतो. तुम्हाला या घरात मान सन्मान नाही मिळत तेवढा. तुम्ही सर्वांसाठी खूप काही करता, पण तुमची जागा काय आहे या घरात तुम्हाला माहीत आहे ना? त्यामुळे पिंकी म्हणते प्लीज धनी, मला काहीही वाटत नाही याचं. दुसरीकडे आता सुरेखा आणि संग्राम हे दोघेही खूप संतापलेले असतात. ते म्हणतात काहीही झालं तरी आता ते पुरावे युवराजच्या हाती नाही लागले पाहिजे. ती मला माहीत आहे पिंकीची ताकद फक्त युवराज आहे आणि तो युवराज आता खूप चवताळला आहे म्हटल्यावर तो काहीतरी करणार, हालचाल करून नक्की त्या ठिकाणी काय झालं होतं हे शोधणार. इकडे युवराज आता पिंकीला म्हणतो भरीन मी आता तुम्हाला सांगतोय काहीही झालं तरी मी ते पुरावे खोदून खोदून काढणार, नक्की त्या ठिकाणी काय झालं होतं, त्या पद्धतीने सापळा रचला गेला होता तुम्हाला मारण्यासाठी, हे सत्य मी शोधून काढणारच. दुसरीकडे आता संग्राम म्हणतो काहीही झालं नाही तरीही मी आता हे सर्व काही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणार, हे मी केलं आहे, माणसाला मी गायब करणार आणि जर युवराजने पुन्हा काही पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही मी संपवणार. तेव्हा आता सुरेखाच्या तळपायाच्या मस्तकात जाते, ती संग्रामच्या सनकन कानाखाली मारते, म्हणते तुला सांगितलंय ना एकदा युवराजला काहीही करायचं नाही म्हणून, त्यावेळी आता संग्राम म्हणतो, आई पुन्हा त्या युवराजसाठी तू मला मारलास. आई मला अगोदर सांग हे प्रकरण नक्की काय आहे, युवराज नक्की तुझा कोण लागतो गो, तू त्याच्यासाठी मला दोनदा मारलं आहेस. त्यावेळी सुरेखा म्हणते, समजून घे बाळा, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, युक्तीने आपण हे प्रकरण हँडल करूयात. पण आता संग्राम रागातच तिथून जातो तर सुरेखाला टेन्शन येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता युवराज सर्वांबरोबर बसून नाश्ता करत असतो, तेवढ्यातच तेथे संग्राम येतो आणि चहा घेऊन ये, तुला सांगितलं ना ही जागा तुझी नाही आहे असं रागातच तो म्हणतो. त्यावेळी युवराज चहा घेऊन येतो खरं तर संग्राम त्याच्यावर अगदी अरे रावीच करू लागतो, म्हणून युवराज गरम चहा त्याच्या अंगावर टाकतो. संग्राम आता आई आई असं करून खूप ओरडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.